श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मी वर्षाराणी आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवरती मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील उद्याचा शनिप्रदोष आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि शनिप्रदोष केल्याने आपल्याला कोणकोणते फल प्राप्त होते, त्यामागची पौराणिक कथा काय आहे ते पण आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भारतीय संस्कृतीत निसर्ग व मानवाचं नातं सातत्याने जपण्याचा प्रयत्न या महिन्यामध्ये केलेला आपल्याला दिसून येतो. धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक परंपरामध्ये निसर्गाचं अस्तित्व, त्यामध्ये रुजलेला खोलवा आपल्याला दिसून येतो. मानवी आयुष्यात पशु, पक्षी, वृक्षवेली, फुलं, फळं या साऱ्यांनाच प्रेमाचे स्थान या महिन्यामध्ये मिळालेले असते. दररोजच्या जीवनक्रमातही निसर्गाच्या सोबतीचा विसर पडू नये अशी शिकवण आपल्याला भारतीय परंपरा देत असते. निसर्गचक्राशी समरस होऊन मानवी जीवन पुढे जात राहावं यासाठी त्याची सांगड सृष्टीच्या बदलाशी घालण्यात आलेली असते. त्यानुसारच आपल्याकडे 12 महिन्यात विविध सण व्रत दिसून येतात. पण या श्रावण महिन्यामध्ये पृथ्वीने आपल्या अंगावर हिरवी शाल आणि त्यावर रंगबिरंगी फळं फुलांची वेलबुट्टी धारण केलेली आहे असं आपल्याला दिसायला लागतं. अगदी निसर्गरम्य वातावरण आपल्याला दिसायला लागतं. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे अशा प्रकारे आपला आनंद द्विगुणित झालेला आहे असं सुद्धा आपल्याला वाटायला लागतं. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी आपण महादेवाची पूजा करत असतो, महादेवाला बेल अर्पण करत असतो, पांढरे फुलं अर्पण करत असतो, शिवमूठ वाहत असतो. अभिषेक, पठण, होम, हवन, उपवास, व्रतसुद्धा केले जातात. त्यात निराहार राहूनसुद्धा व्रत केलं जातं, एकान्न व्रत केलं जातं, नक्त व्रत केलं जातं, मौन व्रत केलं जातं, कर्पूर व्रत केलं जातं, दानधर्म, संकल्प, विविध पूजा धर्मसुद्धा या महिन्यामध्ये केले जातात. तसंच उद्याचं जे व्रत आहे ते प्रदोष व्रत आहे. हे व्रत खूप आणि खूप चांगलं आहे, 100% फलं देणार आहे. तर हे व्रत तुम्ही सर्वांनी करायचं आहे. शनिप्रदोषचा उपवास तुम्हाला दिवसभर करायचा आहे. दिवसभर तुम्ही उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी महादेवाची पूजा करायची आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदर अगोदरचा जो एक तास असतो तो काळ म्हणजे प्रदोष काळ, किंवा जर तुम्हाला त्या टाईममध्ये जर पूजा करायला जमलं नाही तर तुम्ही सूर्यास्तानंतरचा जो एक तास आहे त्या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. म्हणजे तुम्ही संध्याकाळी 7:30पर्यंत ही पूजा करू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता, दूध घेऊ शकता, चहा घेऊ शकता. फक्त आपल्याला दुसरं काहीही चालत नाही. संध्याकाळी पूजा केल्यानंतर आपल्याला एकदा फराळ करायचा असतो, म्हणजे प्रदोष व्रत आपलं पूर्ण होत असतं. दोनदा मीठ खायचं नसतं. प्रदोष व्रत जर आपण श्रद्धेने मनाने जर केलं तर आपल्याला त्याचं 100% फळ मिळत असतं. संध्याकाळी महादेवाची पूजा करत असताना आपण 108 पांढरे फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर 108 बेलपत्रसुद्धा अर्पण करायचे आहेत. जसं आपण दर सोमवारी महादेवाची पूजा करतो त्याच पद्धतीनं आपण शनिप्रदोषच्या दिवशीसुद्धा आपण महादेवाची पूजा पंचोपचार पद्धतीने करायची आहे. सर्व काही गंध, फूल, अक्षदा, हळद, कुंकू सर्व काही वाहून बेलपत्र, 108 पांढरे फुलं भेटत असतील तर ते फुलं पण अर्पण करायचे आहेत. सर्व झाल्यानंतर सुगंधी हे लावून, उदबत्ती लावून आपण पूजा आरती करायचं आहे. त्यानंतर आरती केल्यानंतर कथा असते, ती कथा पण आपण ऐकायचं आहे. शनिप्रदोष आपण आपल्याला कोणतीही समस्या असेल, जर समजा कोणाला मुलं होत नसतील किंवा वैवाहिक जीवनामध्ये त्यांच्या समस्या असतील, पती पत्नीचे जमत नसेल, कुठल्याही समस्येसाठी आपण हे शनिप्रदोष करू शकता. ज्यांना कोणाला साडेसाती आहे असंही सांगितलं आहे, त्यांनीसुद्धा शनिप्रदोष करू शकता. काय करायचं आहे, या दिवशी सकाळी तुम्ही शनिदेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शनिदेवाला तेल अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर शनिदेवाच्या मंदिरामध्ये बसून ओम शन शनेश्वराय नमः, ओम शन शनेश्वराय नमः हा मंत्र तुम्ही 108 वेळा शक्य असेल तर शनिदेवाच्या मंदिरामध्ये बसून करा. आणि जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरी तुमच्या देवाऱ्यासमोर बसून एक माळ जप करायचा आहे आणि मंदिरामध्ये जाऊन शनिदेवाला तेल अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराच्या जवळपास शनिदेवाचं मंदिर नसेल तर तुम्ही मारुतीला सुद्धा तेल अर्पण करू शकता. आणि मारुतीच्या मंदिरामध्ये बसून ओम श्री हनुमंतेय नमः, ओम श्री हनुमंतेय नमः हे माळ 108 वेळा जप करायचं आहे. मारुतीच्या मंदिरामध्ये बसून जर तुम्हाला जप करणं होत नसेल तर तुम्ही हा मंत्रसुद्धा तुमच्या घरी देवाऱ्यासमोर बसून मंत्र जप करू शकता. तर आता यापुढे आपण यामागची पौराणिक कथा काय आहे ते पण ऐकणार आहोत. कथा जरी तुम्ही ऐकलात पूजा केल्यानंतर तर त्याचंसुद्धा फळ तुम्हाला अगदी चांगलं भेटणार आहे. एक खूप प्राचीन काळापासून एक नगर होतं. त्या नगरामध्ये मोठे शेटजी राहत होते. त्या शेटजीच्या घरामध्ये सर्व प्रकारच्या सुखसोयी होत्या, पण त्या शेटजीला मूलच नव्हतं. मूल नसल्यामुळं शेटजी नेहमी दुःखी असायचा. बराच विचार करून शेटजींनी आपले काम सेवकावर सोपवले आणि स्वतः शेटजी तीर्थयात्रेला निघून गेला.
त्याने खूप विचार केल्यानंतर तसा त्याने निर्णय घेतला होता. आपले शहर सोडताना त्याला एक साधू आढळला. तो ध्यानास्थ बसलेला होता. सेठजींनी विचार केला की नाही, साधूचा आशीर्वाद घेऊन पुढचा प्रवास करू असं त्याच्या मनामध्ये आलं. सेठजी आणि सेठानी साधूजवळ बसले. जेव्हा साधूने डोळे उघडले तेव्हा त्याला कळाले की सेठ आणि सेठानी खूप दिवसापासून आशीर्वादाची वाट पाहत आहेत. साधूने सेठ आणि सेठानीला सांगितले की मला तुमचे दुःख माहीत आहे. तुम्ही शनिप्रदोष व्रत करा, तुम्हाला मुलाचे सुख मिळेल. साधूने सेठ आणि सेठानीला प्रदोष व्रताची पद्धत सांगितली आणि भगवान शंकराची उपासनासुद्धा करायला सांगितली. त्यानुसार ते दोघेही ऋषीमुनीचा आशीर्वाद घेऊन यात्रेला निघाले. तीर्थयात्रा करून परत आल्यानंतर सेठ आणि सेठानी यांनी मिळून शनिप्रदोषाचं व्रत केलं आणि त्यामुळे त्यांना संतान सुख प्राप्त झालं. त्यांचे जीवन आनंदाने भरून गेले. जर कोणाला संतती प्राप्त होत नसेल तर तुम्हीही शनिप्रदोषाचं व्रत श्रावण महिन्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त शनिप्रदोषाचं व्रत जरूर करावं आणि हा सुद्धा व्हिडिओ शेअर करावा. आपण महादेवाची पूजा केल्यानंतर अशा प्रकारे महादेवाला प्रार्थना करायची. हे रुद्रदेव शिव नमस्कार, शिवशंकर जगगुरु नमस्कार, हे नीलकंठ सूर नमस्कार, शशिमौलचंद्र सुख नमस्कार, हे उमाकांत सुधी नमस्कार, उग्रत्वरूप मन नमस्कार, ईशान ईश प्रभू नमस्कार, विश्वेश्वर प्रभू शिव नमस्कार. अशा प्रकारे तुम्ही शिवाला प्रार्थना करायची आहे. तुमची कोणती समस्या आहे ती शिवाला सांगायची आहे. मनोभावनाने श्रद्धेने तुम्ही उपासना करा. तुमच्या यशाला नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होईल. तुमच्या समस्येला नक्कीच यश प्राप्त होईल. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.